जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. नव्वद पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळेल किसान सन्मान निधीचा लाभ. तर नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी यासाठी पात्र आहेत. राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस क्षेत्र शेतकरी पात्र आहेत. या संख्येनुसार एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. मात्र वीसव्या हप्त्याच्या तुलनेत तब्बल दोन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांची यामध्ये घट झालेली आहे. आणि नेमक्या योजनेमध्ये काय सुधारणा केल्या? पी एम किसान योजनेत लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती, पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील मुले मुले मिळून हा हप्ता आहे. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नी या दोघांनाही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे व पत्नीचा सुरू ठेवला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ एका कुटुंबात एकाला देण्याच्या निकषामुळे वीसव्या हप्त्याच्या तुलनेत एकविसव्या हप्त्यावेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांचे तब्बल अडीच लाख शेतकऱ्यांना वगळले आहे. केंद्र सरकारने यासाठी आधार प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबाची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही घट दिसून येत आहे. यापूर्वी वीसव्या हप्त्या हप्ता दोन ऑगस्ट रोजी एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना दिला होता. तर आता मित्रांनो नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे आणि बुधवारी हा हप्ता म्हणजे एकोणीस नोव्हेंबर रोजी हा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अपडेट आवडत लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.